नमस्कार, स्वागत आहे तुमचं shrutee's rangoli cornerमध्ये. चला तर आज बघूया एक सुंदर छोटीशी रोज काढता येणारी रांगोळी. सर्वात प्रथम आपल्याला 5 ते 5 टिपके काढून घ्यायचे आहेत. सुंदर असे जवळजवळ छान टिपके काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला समोरचे 2 टिपके सोडून पूर्ण अशी सरळ रेष काढून घ्यायची आहेत. साईडचे 2 टिपके सोडून समोर परत एक असं अधिकचं चिन्ह करून घ्यायचं आहे आणि क्रॉसमध्ये देखील आपल्याला पूर्ण असे टिपके जोडून घ्यायचे. त्यानंतर मधल्या सरळ रेषेचे आणि कॉर्नरच्या सरळ रेषेचे टिपके आपण अशा प्रकारे जोडत जायचे आहेत, एक एक करून एक, जेणेकरून आपल्याला एक छान स्वस्तिक असलेला आकार मिळणार आहे. त्यानंतर हे जे झालेले त्रिकोण आहेत त्याला मी कलर देऊन घेते. अशा प्रकारे मी रंगांच्या रेषा त्यामध्ये ओढत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पूर्णही कलर तिथे भरू शकतात, पण मी थोडासा वेगळा प्रकार ह्यावेळेस इथे ट्राय करते आहे. मी अशा प्रकारे केशरी रंगाचा इथे वापर केला आहे. तुम्हाला हवा असेल त्या रंगाचा तुम्ही इथे वापर करू शकतात. त्याला कॉम्बिनेशन म्हणून मी इथे पिवळ्या रंगाचा देखील आतमधून पूर्ण असा रंग देऊन घेते आहे. तुम्ही देखील तसा करू शकतात. त्यानंतर जी सरळ रेष काढली आहे त्याच्या अगदी मधोमध मी अशी एक पाकळीचा आकार तयार करून त्याला दोन साईडनी अजून 2 पाकळ्या काढल्या आहेत, जेणेकरून त्याला एक छोट्याशा कमळाच्या फुलाचा असा आकार येईल. आणि असे चारही कॉर्नर्सला मी 4 कमळ काढून घेतलेले आहेत. व्हिडिओत तुम्ही बघू शकता. त्यानंतर कमळाला रंग देण्यासाठी मी इथे अगदी हलक्या लाईट कलरच्या गुलाबी रंगाचा उपयोग करते. मी अगोदर मधल्या जी पाकळी आहे त्याला लाईट कलर देऊन घेते आणि त्याला कॉम्बिनेशन म्हणून मी इथे डार्क रंगाचा वापर करणार आहे. अगदी चारही कमळांना तुम्ही अशा प्रकारे रंग देऊन घेऊ शकतात किंवा तुमची जशी कल्पनाशक्ती आहे त्याप्रमाणे यामध्ये रंग देखील भरू शकतात. सुंदर कमळे रंगवून झाल्यानंतर मी कमळांमध्ये प्रत्येकी अशा एक रेषा ओढत आहे, जेणेकरून अजूनच सुंदर ते दिसतील. पुढे रांगोळी अजून सुंदर दिसावी आणि भरीव दिसावी यासाठी आपण अशा प्रकारे रेषा काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली येथे रांगोळी पूर्ण झालेली आहे. परंतु नवरात्राचा उत्सव चालू आहे, तर आपल्या अंगणात देवीचे पावले अवश्य काढा. देवीचे पावले इथे मी अगदी सोप्या पद्धतीचे सांगितले आहेत. जसं आपण चकली काढतो तशाचप्रमाणे एक छोटी चकली आणि त्याच्या खाली एक छोटी चकली अशी काढून घेऊन त्याला एक पावलाचा आकार येतो आणि त्याच्यानंतर त्याला 5 बोटं काढून आपण इथे देवीची पावले सुंदर अशी काढायची आहे. तशीच दुसऱ्या बाजूने देखील काढून घ्यायची आहे.
आणि त्यामध्ये मग आपल्याला हवे असतील तसे आपण रंग भरू शकतो. मी इथे हळदी आणि कुंकू याचं प्रतीक असलेला लाल आणि पिवळा या दोन रंगांचा वापर केलेला आहे.